अध्यक्ष महोदय नगरविकास विभाग बाप क्रमांक एकोणऐंशी पृष्ठ क्रमांक पन्नास अध्यक्ष महोदय माझ्या धाराशिव शहरामध्ये रस्त्याची खूप मोठी वाईट अवस्था आहे या रस्त्यासाठी अध्यक्ष महोदय तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एकोणसाठ रस्त्यासाठी एकशे चाळीस कोटी रुपये निधी मंजूर झाला होता नव्हत अध्यक्ष महोदय सतरा महिने होत आले अजून ह्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही त्यावेळेस या नवीन सरकारचा शपथविधी झाला त्यावेळेस एक मोठं वाक्य लिहिलेलं होतं शपथविधीच्या स्टेज खाली महाराष्ट्र आता थांबणार था नाही बघा आमच्या शहरातल्या रस्त्याची निविदा सतरा महिने जरा का थांबली ह्याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे शहरातल्या नागरिकांना रस्ते खराब असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो कशामुळे थांबली ह्याचं उत्तर तर द्या महाराष्ट्र आता थांबणार नाही मला मग थांबलंय का कुणाचे काय इंटरेस्ट आहेत हे एकदा कळू देण्याची चौकशी झाली पाहिजे कारण सतरा सतरा महिने आमच्या जिल्हा नियोजन समितीचा निधी चोवीस पंचवीसचा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असा धाराशिव चोवीस पंचवीसचा दोनशे अडुसष्ट कोटी रुपयाचा निधी थोडा स्थगिती आहे का स्थगिती आहे काय कारण आहे गरज नाही का विकासाची आकांक्षित जिल्हा आहे आमचा आणि अशा वेळेस चोवीस पंचवीसचा निधी सुद्धा त्याला स्थगिती आहे जिल्हा आमच्या स्टेडियमचा सिंथेटिक ट्रॅकचं त्याचाही टेंडर थांबलंय हे का थांबलंय महाराष्ट्राचं थांबणार नाही म्हणतात सगळ्या निविदा का थांबल्यात ह्या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि यासाठी म्हणजे कुणाचं काय इंटरेस्ट आहे हेही जनतेसमोर आलं पाहिजे पण तुमच्या इंटरेस्टमुळं जर तिथल्या सर्वसामान्य नागरिकाला त्रास होत असेल तर ह्या अध्यक्ष महोदय बरोबर नाही त्यामुळे ह्या निविदा पूर्ण होणे कामं लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत ही विनंती आपल्या माध्यमातून मला सरकारला करायची अध्यक्ष महोदय महाविकास आघाडी सरकार असताना धाराशिव शहरातल्या तीन उद्यानासाठी निधी मंजूर झाला होता आठवडी बाजारासाठी निधी मंजूर झाला होता मुख्य सचिवांनी उच्च न्यायालयात लिहून दिलं की आम्ही स्थगिती उठवतोय बाकीच्या सगळ्या विभागाने स्थगिती उठवली फक्त नगरविकास विभागाने स्थगिती उठवली नाही का उठवली नाही त्या शहरात आज तिथल्या नागरिकांसाठी एकही उद्यान नाही मग राजकारणात आम्ही विरोधात आहेत म्हणून असं तिथल्या लोकांवर अन्याय का तिथल्या लोकांनी उद्यानाचा लाभ घेऊन आहे का उद्यान असू नये का तिथं आठवडे बाजार व्यवस्थित असू नये का तिथं चिखलात आठवडे बाजारात बसावं लागतं हा जो अन्याय तिथं तुम्हाला वर, वर राग आहे आमच्यावर तर आमच्यावर काढा पण आमच्या सर्वसामान्य आमच्या मतदारसंघातल्या नागरिकावर राग काढू नका ही विनंती आपल्या माध्यमात सरकारला करायची अध्यक्ष महोदय धाराशिव शह बऱ्याच शहरात स्ट्रीट लाईटचं ई एस एस एल एक कंपनी आहे त्यालाही टेंडर दिलेला आहे त्यांचे पैसे थकले म्हणून स्ट्रीट लाईट बऱ्या प्रमाणात बंद आहेत आमच्या धाराशिव नगरपालिकेनं शासनाला प्रस्ताव पाठवला की आम्हाला या योजनेतून बाहेर पडायचं आहे गेल्या अनेक महिन्यापासून शासनाचा प्रस्ताव प्रलंबित आहे पण त्याला परवानगी मिळत नाही ही कंपनी कोणाची आहे म्हणजे तिथं नगरपालिकेला त्या स्थानिक नगरपालिकेला दुरुस्त करायचं स्ट्रीट लाईट अधिकार नाही मग हे स्ट्री अंधारातच राहायचं का बऱ्याच नगरपालिका न महानगरपालिका क्षेत्रात हा प्रश्न आहे अध्यक्ष मोदय हो पंधरा वृत्त आयोगाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सुरुवातीला धाराशिव नगरपालिकेला जवळपास बारा कोटी रुपयापर्यंत निधी मिळायचा परंतु निधी कमी निधी वाढवून द्यायचं तर लांबच पण निधी कमी झाला तो आता तीन ते चार कोटी रुपये मिळतो त्यामुळे परिणाम काय होतो स्थानिक लाईट बिल असेल किंवा स्वच्छतेची कामं सगळ्यात महत्त्वाचा ह्याचा परिणाम स्वच्छतेवर झाला आहे स्वच्छतेच्या कामाचं त्या कंत्राटदारा देळत म्हण मिळत मिळत नाही म्हणून तो कंत्राटदार काम करत नाही आणि तो कंत्राटदार काम करत नसेल स्वच्छतेचा सगळा म्हणजे सगळा बोजावारा धाराशिव शहरात उडालेला आहे त्यामुळे अध्यक्ष मोदे माझी विनंती आहे की पूर्वीप्रमाणे जो वित्त आयोग पंधरा वित्त आयोगाचा हप्ता नगरपालिकांना मिळत होता त्या पद्धतीनं परत नगरपालिकांना हप्ता मिळावा अध्यक्ष महोदय नगरपालिका क्षेत्रात जे शिक्षक असतात त्यांना महानगरपालिकेला पन्नास टक्के आणि नगरपालिका क्षेत्रात ऐंशी टक्के नव्वद टक्के अनुदान दिलं जातं बाकीचं अनुदान नगरपालिकेमार्फत दिलं जातं पण नगरपालिकेला दिलेलं अनुदान कधीच वेळेवर जात नाही त्यामुळं शासनाचेच पैसे जातात परंतु काही पैसे शिक्षण विभागामार्फत थेट त्या शिक्षकाच्या खात्यावर जातात आणि काही पैसे नगरपालिकेमार्फत जातात त्यामुळं माझी विनंती आहे की हे पैसेसुद्धा थेट नगरपालिकेच्या खात्यावर न देता थेट शिक्षकांच्या खात्यावर शिक्षण विभागामार्फत दिले तर तो विलंब आहे पगारीला होणारा तो होणार नाही अध्यक्ष मोदय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाबतीत बोलायचं झालं मग अशी विषय झाला एम एस आय डी सी खातं नवीन निर्माण आहे आमच्या भागातही रस्ते चालू आहेत एम एस आय डी सी चे परंतु त्या रस्त्याच्या दर्जावर नियंत्रण कोण ठेवणार ज्यावेळेस आम्ही त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन करतो मराठवाडा विभागासाठी एक अधिकारी आहे इंजिनियर आहे तो म्हणून तुम्हाला वेळ नाही तिथे यायला बघा सांगितलं जयंत पाटील साहेबांनी आठ हजार इंजिनियर आहेत आपल्याकडे मग त्यांना काम का देत नाही ते त्याच्यावर दर्जावर तुम्हाला तुम्हाला टेंडर करायला वेगळं पाहिजे तुम्ही करा मान्य आहे पण कमीत कमी त्या दर्जा राखण्यासाठी त्याच्यावर रोजची देखरेख करण्यासाठी तिथल्या संभा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियरकडे ते काम का दिलं जात नाही कारण तो कन्सल्टंट नेमला जातो कन्सल्टंट कुठला तरी एखादा रिटायर झालेला इंजिनियर नेमतो मग जे रेग्युलर का आपले अभियंते आहेत सध्या तर बजेट नाही म्हणतात कामही नाही म्हणतात मग रेग्युलर जे अभियंते सार्वजनिक बांधकाम बघायचे त्यांना दर्जा कमीत कमी दर्जाची देखरेख करायचं तर काम द्या कारण एखादा जर अडचण आली तिथं लोकप्रतिनिधी ज्यावेळेस आम्हाला अडचण येते लोक आमच्याकडे येतात त्यावेळेस आम्ही विचारायचं कोणाला तर संभाजीनगरच्या इंजिनिअरला फोन केला तो म्हणतो तुम्हाला वेळ नाही आला माझ्या मागं खूप काम आहे मी येऊ शकत नाही मी येत नसतो म्हणते म्हणजे त्या मी एक मुख्य अभियंत्याला फोन केला तर त्यांना विचारलं की आपण ह्या कामाची पाहणी करायला दर्जाची पाहणी करायला कधी येणार आहेत काही तक्रारी आहेत नागरिकांच्या तिथल्या स्थानिक लोकांच्या तर ते म्हणले मी येत नसतो मला वेळ नाही तो आमचा खाजगी कन्सल्टंट आहे तो बघून घेईल एवढी कसे मुजोरी त्यामुळं कमीत कमी तुमच्याकडे जे आस्थापनेवर इंजिनियर आहेत त्यांना तर ते काम द्या दर्जात राखण्याचं काम तर द्या त्यांच्याकडे माझी विनंती राजांना हीच आहे अध्यक्ष महोदय एक दोन मुजेर शेवटचे राहिलेत शेवटच्या राजे ह्या राजेंना बोललो होतो बोला सर बोला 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 पर्यटन शंभूराजी माल डिस्टर्ब करू नका तुम्ही रस्ते विकास आराखडा दर वीस रस... वर्षाने बनतो रस् काय करताय अरे चला <laughs> बोला बोला काय बोला मी जास्त वेळ घेणार आहे अशंभूरा जेवढे जास्त डिस्टर्ब करेल तेवढं मी जास्त वेळ घेणार आहे <laughs> रस्ते विकास आराखडा दर वीस वर्षानं बनतो या वर्षीच काम चालू आहे सध्या एकवीस ते एक्केचाळीसचं पण त्यात एक जाचं काट आहे रजिस्टर दानपत्र आपण शेतकऱ्यांचं त्या मागतो आहे त्यामुळे शेत ती अडचण येते माझी विनंती आहे की सगळ्याच ठिकाणी सगळ्यांची अडचण असेल हे नवीन दर्जोनिती रस्ते वी व्ही आर ओ डी आर एम डी आरसाठी तर त्यासाठी तुम्ही रजिस्टर दानपत्र मागता त्याऐवजी तुम्ही शेतकऱ्यांकडनं शंभर रुपया स्टॅम्पवर संमतीपत्र जरी घेतलं आणि त्या, त्या आधारे जर दर रस्ते दर्जोनिती झाली तर हे गेल्या अनेक वर्षापासून जो प्रश्न आहे तो प्रश्न मिटेल आणि त्यामुळं तर दर्जनुतीचं काम जे एकवीसला व्हायला पाहिजे होतं ते अजून पूर्ण झालेलं नाही ते काम पूर्ण होईल अध्यक्ष मोदय शेवटचा विषय आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कन कनिष्ठ अभियंत्याची भरती चालू आहे कनिष्ठ अभियंत्या त्या ही प्रतीक्षा यादी आहे बाकीच्या सगळ्या विभागांनी त्याला मुदतवाढ दिली चोवीसमध्ये निवडणूक आल्या दोन निवडणूक आल्या विधानसभा लोकसभाची आली महसूल विभाग असेल एम एस सी बी असेल ह्या सगळ्या विभागांनी त्याला मुदतवाढ दिली आपल्याही सार्वजनिक बांधकाम विभागाची जी यादी आहे त्याला एक वर्ष मुदतवाढ द्यावी एवढीच विनंती करतो धन्यवाद come on